Hello guys, welcome back to my new vlog. तर आज काल बोललेलो तुम्हाला की उद्या जायचं गावी, तर आज मी जातोय, गाडी घेऊन जातोय. जाणार तर ट्रेननी होतो, पण बोललो वन डे रिटर्न यायचं. वन डे नाही म्हणजे उद्या पण राहणार ते, आज जाऊन उद्या राहणार. संडेला बघू, उद्या चारच्या आसपास निघूया आपण मुंबईला परत. तर आता मी आणि अरविंद आहे, तो तर आहे तिकडे आहे, जरा पुढे आहे, तर त्याला तिथनं घेतो आणि जाऊया, बघूया. आजच्या ब्लॉगमध्ये पण खूप मजा येणार आहे. तर बाईक घेऊनच जातोय, बघूया काय काय आज बघायला भेटतंय आपल्याला. तर ब्लॉगमध्ये बनवून राहा. स्टार्ट करूया आधी. बघा इकडं आलो, हा बघा अरविंदा पण आहे इकडेच. तर जाऊया आता. विवेक जरासा येतोय ना, त्याला जरासा भेटायचं होतं आणि मग डायरेक्ट गावीच जाऊया. मग मध्ये कुठे बघूया, थांबूया, थांबलो तर. नाही तर आता तरी जातोय गोरेगावला, माझ्या मामाच्या गावी. तुम्हाला माहिती असेल, एकदा गेलेलो. तर ब्लॉगमध्ये बनवून राहा. हा बघा विवेक आला, ह्याच्यामुळे लेट झाला आम्हाला जरासा. जातो आता डायरेक्ट, ह्याच्याकडे थोडासा काम होता.
माझ्याकडे
तर जरा पेट्रोल टाकूया, मग डायरेक्ट निघूया. फुल करून टाकूया, अजून कमी झालं. पेट्रोल फुल, आता जातोय आपण. टेम्पो वरती बघत आता इकडे आलेलो. कुठे पोहोचले असेल?
तारागाव, आपल्याला कर्नाळ्याच्या पुढं.
तारागाव करून आहे, कर्नाळ्याच्या पुढे आलोय आता. इकडचा हा रोड बघा कसा मस्त आहे, पुढून जातोय. आता तिथनं जरासा रिलॅक्स झाला, आता पुन्हा अरविंदा चालवेल, जाऊया. आता सनसेट व्हायला आलाय थोडा, एवढा वाट.
आता ना मानगावला आलोय. आता इकडनं पुढे मी चालवतोय, तर जाऊया आता लगेच. आता दहा ते पंधरा मिनिटात पोहोचू आम्ही. आता टाइम बघा किती झाला. तर जाऊया आता डायरेक्ट गावातच जाऊया. आता पोहोचलो आम्ही फायनली. गाडी इकडे लावली, इकडे थोडंसं काम चालू आहे. तर गावी आलेलो आता ह्यांच्या इकडे ना दत्त जयंती आहे ना पुढच्या महिन्यात, तर परत आपण येणारच आहे. तर बोललो आता जरा त्यांना रूमची पण साफसफाई करायची होती, म्हणून जरा आलेलो गावी असंच राऊंड मारायला. तर आताच्या ब्लॉगला पण इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर उद्या बघूया कुठे फिरूया, गावात जरासं फिरूया. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.